काय आहे मंडळी हे ओळखा पाहू. अहो खमंग खुसखुशीत अगदी महिनाभर टिकणारा छान असा मस्त बेकरी स्टाईल असा पदार्थ जो अगदी महिनाभर आरामात टिकतो. ओव्हनचा बिलकुल वापर न करता अगदी घरात असलेल्या साहित्यांपासूनच हा अगदी खमंग पदार्थ आज आपण इथे बघतोय. अगदी झटपट होतो आणि वाटीचं प्रमाण योग्य सांगितल्यामुळे हा पदार्थ कुठेही फसणार नाही. अगदी मार्केटमध्ये जसा भेटतो तसाच्या तसा पदार्थ इथे बनवून तयार होतो. सोबत खास टिप्स आहेत, त्यासोबतच गॅसच्या कोणत्या बर्नरवरती कोणता कसा रिझल्ट भेटेल ते सुद्धा सांगितलेलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्याही क्षणी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
तर आज आपण खूप छान अशी अगदी मार्केटसारखी एक छान अशी रेसिपी बघतोय, ती सुद्धा घरीच आणि ओव्हनचा बिलकुल वापर न करता. सगळ्यांकडेच ओव्हन असतो असं नाही, तर त्यासाठी आपण आज इथे अगदी कमीत कमी वेळामध्ये अगदी उत्तम प्रकारची नानकटाईची रेसिपी बघतोय. कमीत कमी तूप वापरून आणि अगदी कशी नानकटाई मार्केटमध्ये जशी असते, अगदी आपण बघतो नेहमी की अगदी हातावरती जरी चुरली तर पटकन असा चुरा होतो, खुसखुशीत खमंग आणि वरती कसे क्रॅक आलेले असतात खूप छान. तर त्या क्रॅक जसे येतात तर त्यासाठी सुद्धा काही एक दोन ट्रिक मी सांगणार आहे. तर त्यासाठी बघा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण काय होतं की आपण स्क्रोल करत जातो, व्हिडिओ स्किप करत जातो, तर त्याच्यामुळे काय होतं आपल्याला मध्ये मध्ये जे काही एक दोन सेकंदाचे सुद्धा काही टिप्स असतात किंवा एक दहा सेकंदाचे असतात, तर ते दहा सेकंद आपण जेव्हा स्किप करतो तेव्हा ते पुढे पुढे जातं आणि पुढे गेलं की मग पाठचं जे असतं, जे मेन सांगायची ट्रिक असते तीच तिकडे स्किप होऊन जाते. मग आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत पडत नाहीत आणि मग आपली कुठेतरी रेसिपी फसते आणि फसली की मग आपण बोलतो हां ही रेसिपी बघितली पण ती फसली, बरोबर नाही झाली. मग त्याच्यासाठी कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि चला मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
इथे बघा आपण ज्याच्यामध्ये मिश्रण हे तयार करणार आहोत तसं एक मोठा भांडा घ्यायचं. इथे मी बाऊल घेतलेला आहे मोठा. आता आपल्याला याच्यामध्ये तूप घ्यायचं आहे. तर इथे बघा मी इथे कपाचं किंवा वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगते. दोन्ही कप किंवा वाटीच्या अंदाजाने तुम्ही इथे अर्धा कप आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. जे तूप घट्ट असतं तेच घ्यायचं आहे, वितळलेलं तूप घ्यायचं नाही. वितळलेलं जर असेल तर ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अर्धा कप मापाने घ्यायचं आहे.
तर आता बघा या तूप घेतलंय काढून, तर या तुपामध्येच आपल्याला पिठी साखर एक कप घालायची आहे. अगदी साधं सोपं प्रमाण आहे लक्षात राहण्यासारखं. तर या पद्धतीनं बघा विस्करच्या मदतीनं आपल्याला हे सगळं मिश्रण अगदी क्रेमी होईपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे अगदी पाच ते सहा मिनटं लागतात छान असं क्रीमी होईपर्यंत एकाच दिशेने आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीनं अगदी छान टोकं उभं राहिली की हे मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे असं समजावं, किंवा हे बाऊल आपण पलटी करून बघितलं तर अगदी मिश्रण खालीसुद्धा पडत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट इथे हे क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता बघा एक चाळण घ्यायची, या चाळणीमध्ये आपण इथे अर्धा कप बेसन घेतलेला आहे किंवा अर्धी वाटी बेसन घेऊ शकता. वाटी आणि कपाचं प्रमाण सेमच आहे. आता बेसनसुद्धा छान या पद्धतीनं चाळूनच घ्यायचं, म्हणजे काही कचरा वगैरे असेल तर वरती राहतो. बेसन चाळून झाल्याच्या नंतर इथे एक कप मैदा घेतलेला आहे, तो सुद्धा मैदा आपण चाळूनच घ्यायचा आहे. आता मैदा चाळून झाला त्याच्यानंतर बघा आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. तर रवा इथे मी पाव कप घेतलेला आहे. हा रवासुद्धा जर आपल्याकडे मोठा रवा असेल तर तो आपण इथे मिक्सरमधून एक वेळा फिरवून घ्यायचा आहे आणि इथे बारीक रवाच आपल्याला या मिश्रणामध्ये वापरायचा आहे. तर या रव्यामुळे काय होतं, छान असे मस्त खुसखुशीत बिस्किट होतात. तर इथे बेकिंग पावडर मी तुम्हाला दाखवली, तर इथे अर्धा टीस्पून इतकी आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे आणि वन फोर्थ टीस्पून इथे आपल्याला सोडा घालायचा आहे, जो खाण्याचा सोडा असतो तो. त्याच्यासोबतच बघा इथे मी घातलेली आहे अर्धा चमचा वेलची पावडर, जी की मी आता फ्रेशच वाटून घेतली होती वेलची आणि साखर, ती घातलेली आहे. छान या पद्धतीनं आपल्याला परत थोडंसं विस्करच्या मदतीने एकजीव करून घ्यायचं. आता हे वि-, विस्करसुद्धा बघा आतमध्ये सगळं त्याच्यामध्ये बसलं जातं, म्हणून ते नंतर काढून घेतलं त्याच्यामधून आणि या पद्धतीनं छान असं आपल्याला इथे डो मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं अगदी इथे पाणी किंवा दूध अजिबात वापरायचं नाही, त्याच्यामुळे बघा आपली रेसिपी अगदी परफेक्ट बनणार नाही. तर जर आपल्याला थोडंसं आपलं मैदा किंवा रवा किंवा पिठं जे असतं तर त्याच्या क्वांटिटीवरती बेसन वगैरे असतं त्याच्यावरती आपलं हे अवलंबून राहतं. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथे बघू शकता मी थोडंसं तूपसुद्धा लावलेलं नाही. तुम्हाला जर थोडंसं मिश्रण कोरडं वाटलं तर तुम्ही एक चमचाभर तूप ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वापरू शकता, पण तूपच वापरा, पाणी दूध वापरू नका. आता बघा पुढची तयारी करून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ते झाकून साईडला ठेवलं मिश्रण.
एक चाळणी घेतली आणि चाळणीवरती बघा या पद्धतीनं जो आपल्याकडे प्लेन पेपर असतो तो लावून घ्यायचा आहे किंवा बटर पेपर लावला तरीही चालेल. त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा अगदी तुमच्याकडे ज्याच्यावरती तुम्ही बनवणार आहात ते भांडं म्हणजे जसं ताट वगैरे असतं, प्लेट असते, त्याच्यावरती तूप लावून घेतलं तरीही चालेल. मी दोन्ही तुम्हाला दाखवते. आता बघा या पीठसुद्धा छान आपलं हे क्रीमी झालेलं होतं, मस्त अगदी बनलेलं आहे. आता या पद्धतीनं बघा एक चमचा घ्यायचा आणि त्याच मदतीने चमच्याच्या एकसारखे आपल्याला इथे बिस्किट बनवायचे आहेत नानकटाई. तर त्यासाठी सेम पद्धतीनं बघा मी दाखवते. या पद्धतीनं आपल्याला लाडू जसा बनवतो त्या पद्धतीनं गोल पहिलं बनवून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा अगदी दोन्ही बोटाच्या मध्ये ठेवून बघू शकता गोल फिरवायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने तळ हाताने दाबून छान प्रेस करून आपल्याला या पद्धतीनं बघा नानकटाई बनवून घ्यायची आहे. या पद्धतीनं सगळी नानकटाई आपण बनवून घेऊया. आता छान अशी इथे नानकटाई बघू शकता, एक ही चाळण भरून तरी म्हणजे दहा ते अकरा आपल्या इथे बनवून तयार आहेत. आता याच्यावरती काही ड्रायफ्रूट्स मी आपले कट करून घेतले होते, खिसणीवरती खिसून घेतले होते. तर बघू शकता आपल्याकडे काजू, पिस्ता, बदाम तिन्ही मी लावलेले आहेत. जर असेल तर लावा, नसेल तर तुम्ही याच्यावरती डिझाईनसुद्धा बनवू शकता. आता हे जे काप आहेत तर हे अगदी तुम्हाला हलक्या हाताने त्याच्यावरती ठेवायचे आहेत, हलक्या हाताने दाबायचे आहेत, जेणेकरून आपली ही जी नानकटाई आहे त्यांना कुठेही क्रॅक जाणार नाही. आता ही चाळण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे, जिथे बर्फ साठतो तिथे ठेवायची नाही, तर खाली ठेवायची आहे. तसंच त्या पद्धतीने बघा एका दुसऱ्या ताटाला सुद्धा म्हणजे डिशला सुद्धा मी तूप लावून घेतलेलं आहे. तर तिकडे आपण प्लेन पेपर वापरला होता, पण इथे मी काहीच वापरणार नाही, फक्त इथे तूप लावून घेतले आणि त्याच्यावरती इथे बघू शकता बिस्किट बनवून घेतलेत सगळे हे नानकटाई आणि ते ठेवलेले आहेत. ड्रायफ्रूटसुद्धा लावून घेतले, ते आपण कढईमध्ये वाफवणार आहोत की जे लो फ्लेमवरती आपण छोट्या बर्नरवरतीच वाफवणार आहोत. तर इथे बघा आता एक टोप घेतला आहे मोठा आणि त्याच्यामध्ये मी खालच्या बाजूने म्हणजे अगदी टोपामध्ये खाली बघा मी मीठ टाकून घेतलं आहे आणि एक आपली कुकरमधली प्लेट असते ती ठेवून घेतली आहे. आणि बघा झाकण ठेवून आपल्याला एक हाय फ्लेमवरती छान असं आपल्याला कडकडीत हे तापवून घ्यायचं आहे, प्रीहीट करून घ्यायचं आहे एक दहा मिनटासाठी टोप. आणि त्याच्यानंतर आता इथे आपल्या चाळणीमधले जी नानकटाई फ्रीजमध्ये ठेवली होती तिलासुद्धा वीस मिनटं झाली होती, तर ती काढून घेतली आहे बघू शकता. आणि ती आपल्याला टोपामध्ये ठेवायची आहे या, आणि एक वीस मिनटासाठी आपल्याला ही लो फ्लेमवरती छान बनवून घ्यायची आहे. तर ती तिकडे वीस मिनटासाठी बनवून घेतोय, तोपर्यंत आपण आपण इकडे
इथे कढईसुद्धा प्रीहीट करायला ठेवली होती. अगदी सेम पद्धतीने दहा मिनटं प्रीहीट केली. त्याच्यानंतर ही सुद्धा मी फ्रीजमध्येच ठेवली होती प्लेट नानकटाईची. तर इथे बघू शकता तीसुद्धा काढून घेतली आणि त्याच्यानंतर ही सुद्धा वीस मिनटासाठी आपल्याला बेक करून घ्यायची आहे. इथे आता परफेक्ट वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे परफेक्ट आपली बघू शकता खूप छान अशी नानकटाई तयार झाली आहे. अगदी वरतून सुद्धा बघू शकता क्रॅक एक नंबर आलेले आहेत. आता आपण इथे टोपामध्येच वाफ बेक केलेली आहे तरीसुद्धा एवढी परफेक्ट तयार झालेली आहे. आणि ही जी कढईमधली आहे तीसुद्धा तुम्ही बघू शकता वीस मिनिटानंतर अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. पण या दोन्हीमधला डिफरन्स मी तुम्हाला दाखवते पुढे. त्यामुळे इथे बघू शकता ही जी आहे तर ही टोपामधली आहे, परफेक्ट क्रॅक आलेले आहेत त्याच्यावरती आणि सुंदर झालेली आहे. ती सुद्धा तितकीच सुंदर झालेली आहे कढईमधली. अगदी ही तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते, बघू शकता वरती जे आपण ड्रायफ्रूट्स लावले होते ते सुद्धा कसे क्रॅकमधून मस्त दिसत आहेत आणि क्रॅकमुळे अतिशय सुंदर दिसते. अगदी मार्केटमध्ये जशी मिळते तशी बिना ओव्हन खूप सुंदर नानकटाई बनवून तयार होते. सांगितलेल्या ट्रिक वापरून बनवली की कुठेही रेसिपी फसत नाही. आणि इथे बघू शकता खालच्या बाजूनी सुद्धा खूप मस्त अगदी कलर आलेला आहे, वरतून सुद्धा कलर खूप सुंदर आलाय. पण यामध्ये कढईमधली जी होती ती आपण छोट्या बर्नरवरती केलेली तर ती मात्र थोडेसे क्रॅक कमी आले त्याच्यावरती, म्हणजे क्रॅक आलेले नाही. तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेन की तुम्ही जो आपला मोठा बर्नर असतो त्याच्यामध्येच तुम्ही बेक करा. अगदी छान या पद्धतीने बघू शकता क्रॅक येतात. अगदी एक तुम्ही काढून घेतलं की नंतर दुसऱ्या वेळी त्याच टोपामध्ये तुम्ही मोठ्या बर्नरवरतीच बनवा. या पद्धतीनं सगळे क्रॅक येतात. इथे तुम्हाला अगदी जवळून दाखवलं, तोडूनसुद्धा दाखवते. सगळी नानकटाई या पद्धतीने मी बनवून घेतली आहे. इथे बघू शकता पहिले अकरा होते, नंतर नऊ होते आणि नंतरची एक मी अजून चार ते पाच अशा त्या मोठ्या टोपामध्येच वा बेक केलेल्या आहेत. इथे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, तोडूनसुद्धा दाखवली, अगदी चुरूनसुद्धा पटकन हातावरती चुरा होतो.
मग आहे की नाही मस्त.
रेसिपी बिना ओव्हन घरच्या घरी घरच्या साहित्यांमध्ये अगदी परफेक्ट मार्केटसारखी नानकटाई घरीच बनवून तयार होते. तर अशी नानकटाई तुम्ही बनवली तर बाहेरची कधीच नानकटाई किंवा बिस्किट तुम्ही घरी आणणार नाहीत. मुलंसुद्धा तितकीच आवडीनं खातात. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मात्र कमेंट करून नक्की सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये सुद्धा शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे आपले छान छान व्हिडिओ रेसिपीज तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते रेसिपी आजची तुम्हाला आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.